दम है तो रोक के बता म्हणत जणू काही उदगीर नगर परिषदेला उद्देशून त्यांची तक्रार घेऊन हा कुत्रा मोकाट उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर हंड बांधून बसला व मधी घुसण्याचा त्याने प्रयत्नही केला. यातून असा प्रश्न उद्भवत आहे की उदगीर शहरामध्ये उदगीर नगर परिषदेने थातुरमातुर एक दिवस मोकाट कुत्रे धरण्याची कारवाई केली, पण उदगीर शहरामध्ये मोकाट कुत्रे अजूनही झुंडच्या झुंड करून नागरिकावर हल्ले करत आहेत. आपण आज दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ उदगीर शहरातला पाहू शकता की मोकाट कुत्रे उदगीर शहरामध्ये कशा प्रकारे फिरत आहेत व नागरिकांना त्रास मोठ्या प्रमाणात सोसावा लागत आहे. याची दक्षता उदगीर नगर परिषदेने घेतली पाहिजे व प्रामाणिक व प्रभावीपणे त्यांनी हे मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त केला पाहिजे. उदगीर शहरातील हे लाईव्ह दृश्य आहेत.